नमस्कार संगीतप्रेमींनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण राग बागेश्री शिकलो. राग बागेश्रीचे आपण बंदिश, आरोह अवरोह, प्रारंभिक विस्तार हे मागच्या व्हिडिओमध्ये आपण शिकलो. आत्ता आपण या व्हिडिओमध्ये राग बागेश्रीचं लक्षणगीत आणि सरगमगीत शिकणार आहोत. तर चला तर मग लगेचच आपण सुरुवात करूया. सुरुवातीला आपण रा रागाचे आरोह अवरोह पकड घेऊ आणि त्यानंतर लक्षणगीत, या रागाचं लक्षणगीत सांगते मी तुम्हाला, त्याचे शब्द तुम्हाला सांगते आणि त्यानंतर सरगमगीत. सा बागेश्री रागामध्ये गंधार निषाद कोमल आहे आणि रागजाती त्याची ओढव संपूर्ण आहे. सा नी सा ग म धा नी सा सा नी धा म प ध म ग रे सा. पकड. सा ग म ध म ग रे सा. सरगम गीत घेऊ, लक्षणगीत घेऊयात आपण. लक्षणगीताचे बोल सांगते मी तुम्हाला. बागेसरी मधुर रागिणी, बागेसरी, तानपुरा जरा कमी करते. बागेसरी मधुर रागिणी, मृदुल गनी, मृदुल गनी मध्यम अंश सुहात, मृदुल गनी मध्यम अंश सुहात, प्रथम सुर करत रुचिर संवादी, प्रथम सुर करत रुचिर संवादी. ही झाली अस्थायी. आता अंतरा. रसवाहिनी, रसवाहिनी शृंगार करुण, रसवाहिनी शृंगार करुण, समय निसजान गात गुणी हरखी, समय निसजान गात गुणी हरखी, असे या लक्षणगीताचे शब्द आहेत. तर हे लक्षणगीत बाराव्या मात्रेपासून सुरू आहे. ताल त्रितालच आहे.
सा धा धिन धिन धा धा धिन धिन धा धा तीन तीन. बागेसरी मधुर रागिणी बागेसरी मधुर रागिणी बागेसरी मधुर रागिणी मृदुल गनी मध्यम अंश सुहात मृदुल गनी मध्यम अंश सुहात प्रथम सुर करत रुचिर संवादी प्रथम सुर करत रुचिर संवादी बागेसरी मधुर रागिणी बागेसरी मधुर रागिणी रसवाहिणी शृंगार करुण रस वाहिणी शृंगार करुण समयनि सजान गात गुणी हरखी समयनि सजान गात गुणी हरखी बागेसरी मधुर रागिणी बागेसरी मधुर रागिणी मृदुल गनी मध्यम अंश सुहात मृदुल गनी मध्यम अंश सुहात प्रथम सुर करत रुचिर संवादी प्रथम सुर करत रुचिर संवादी बागेसरी मधुर रागिणी बागेसरी मधुर रागिणी रसवाहिणी शृंगार करुण रस वाहिणी शृंगार करुण समय निसजान गात गुणी हरखी समय निसजान गात गुणी हरखी बागेसरी मधुर रागिणी बागेसरी मधुर रागिणी बागेसरी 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 मधुर रागिणी. तर अशा पद्धतीने हे लक्षण गीत होतं. आता आपण त्याचं सरगम गीत गाणार आहोत. सा सरगम गीत हे एकतालातलं आहे. पहिल्या मात्रेपासून सुरू आहे. सा जसं लक्षण गीत दोन वेळा म्हटलं तसंच सरगम गीत पण दोन वेळा म्हणून दाखवणार आहे. सा सा नि नि ध म म प ध ग रे सा सा नि नि ध म म प ध ग रे सा सा नि नि ध म म प ध ग रे सा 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 रे ध नि सा म म प ग रे सा सा रे ध नि सा म म प ग रे ग म म ध म ध नि ध म ग ग म म ध म ध नि ध म ग म ध नि सा रे नि सा नि ध म ध म ध नि सा रे नि सा नि ध म ध सा नि नि ध म म प ध ग रे सा सा नि नि ध म म प ध ग रे सा ग म म ध नि सा सा नि ध सा ग म म ध नि सा सा नि ध सा ध नि सा म ग रे सा रे सा नि ध ध नि ध म प ग रे म ग रे सा ध नि ध म प ग रे म ग रे सा.
ध नि ध म प ग रे म ग रे सा, ध नि सा ग म ध नि सा नि ध म ध, ध नि सा ग म ध नि सा नि ध म ध, सा नि नि ध म म प ध ग रे सा, सा नि नि ध म म प ध ग रे सा, सा सा रे ध नि सा म म प ग रे सा सा रे ध नि सा म म प ग रे ग म म ध म ध नि ध म ग ग म म ध म ध नि ध म ग म ध नि सा रे नि सा नि ध म ध म ध नि सा रे नि सा नि ध म ध सा नि नि ध म म प ध ग रे सा, सा नि नि ध म म प ध ग रे सा. इथं अस्थायी संपते, अंतरा घेऊया. ग म म ध नि सा सा नि ध सा, ग म म ध नि सा सा नि ध सा, ध नि सा म ग रे सा रे सा नि ध, ध नि सा म ग रे सा रे सा नि ध, ध नि ध म प ग रे म ग रे सा, ध नि ध म प ग रे म ग रे सा, ध नि सा ग म ध नि सा नि ध म ध, ध नि सा ग म ध नि सा नि ध म ध, सा नि नि ध म म प ध ग रे सा, सा नि नि ध म म प ध ग रे सा. तर अशा पद्धतीने राग बागेश्रीची बंदिश मागच्या व्हिडिओमध्ये घेतली आपण. या व्हिडिओमध्ये लक्षणगीत आणि सरगमगीत घेतली. इथे हा बागेश्री राग संपूर्ण पूर्ण होतोय. यानंतर आपले राहिलेले राग पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्कीच तुम्हाला दाखवेन. मला खात्री आहे की या व्हिडिओमधून तुम्हाला या रागाची गोडी आणि खोली दोन्ही अनुभवायला मिळाली असेल. जर हा अभ्यास उपयुक्त वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या चॅनलवर आपण असंच प्रत्येक रागाचं सखोल आणि शास्त्रीय विश्लेषण करत राहणार आहोत, म्हणून जोडलेले राहा, कारण इथे संगीत शिकणं म्हणजे केवळ सूर नव्हे तर भावनांचं साधन आहे. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये एका नव्या रागासोबत. तोपर्यंत रियाज सुरू ठेवा, मन शांत ठेवा आणि संगीताशी एकरूप राहा. धन्यवाद.